रामकृष्ण रे. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सचितानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज की जय. श्री तुकोबारायांच्या तीनशे पंच्याहत्तर व वैकुंठ गमन सोहळ्यानिमित्त आपण चालू केलेली ही चिंतन मालिका श्री तुकोबाराय चरित्र आणि या तुकोबाराय चरित्राचा श्री तुकोबाराय चरित्रांचा भाग दोन घेऊन आज आपण येतो आहोत. मागच्या भागामध्ये चिंतन करत असताना आपण तुकोबारायांच्या आदी प्रकरणाचा विचार करत असताना तुकोबारायांच्या पूर्वजांचा विचार केला आहे. महान भगवत भक्त श्री विश्वंभर बाबापासून हरी मुकुंद, त्यानंतर विठोबा, पदाजी, शंकर, कान्हैया आणि बोल्होबा, बोल्होबांच्या पर्यंत आपण आलो आणि बोल्होबांच्या पर्यंत आल्यानंतर आपण बोल्होबा कनकाई मातेचा विवाह झाल्यानंतर सुरळीत संसार चालू असताना त्यांच्या पोटी ब्रह्मा, विष्णू आणि महेशाच्या रूपामध्ये ब्रह्मा म्हणून कान्हैया, विष्णू म्हणून आपले तुकोबाराय आणि महेश म्हणून सावजी हे तीन पुत्र अवतरले. इथपर्यंत आपण येऊन पोचलो होतो. तुकोबाराय अवताराला आले. आपल्याला माहिती आहे संत अवताराला कशाला येतात? झाडू संतांचे मार्ग, आड राणे भरले जग. तुकोबारायांसारखे संत जगामध्ये उपकार करण्यासाठी, येथे उपकारासाठी आले घर ज्या वैकुंठी असे असलेले संत तुकोबाराय यांनी अवतार घेतला. बोल्होबा कनकाई मातेच्या पोटी हे जन्माला आले, अवताराला आले आणि देहूनगरी पावन झाली, पुण्य झाली. अगोदरच पावन पुण्य असलेली देहूनगरी आणि त्या देहूनगरीमध्ये महान असा वैष्णव वीर त्या ठिकाणी जन्माला आला. महाराज काय सांगायचं, बोल्होबाचं जीवन सार्थकी झालं. बोल्होबाने केलेलं भगवंताच्या नामस्मरणाचा तप फळायला आलं. तीन रत्न पोटी आले. जसं इकडे तिन्ही देवा जैसे परब्रह्मचे ठसे, माऊली ज्ञानोबाराय, निवृत्तीनाथ महाराज, सोपान काका जसे तीन देव होते तसे हेही तीन दिवस होते. सावजी महाराज, तुकाराम महाराज आणि कान्होबा महाराज तीन त्या ठिकाणी अवताराला आलेत. बोल्होबा महाराज, कनकाई माता आनंदी झाली. अहो एवढंच कशाला, सुखी संसार चालू होता. धनधान्यांना समृद्ध असं तुकोबारायांचं जीवन होतं. त्यांच्या घरी सर्वत्र चांगलं होतं, सगळे सोयरे सर्व आनंदी होते. सर्वांना त्या ठिकाणी तुकोबारायांच्या परिवाराबाबतीत त्यांचं सगळे सोयरे जवळ यायचे, कारण सर्व होतं ना, सगळे सोयरे जवळ येतात केव्हा? जेव्हा सर्व अनुकूल असते तेव्हा सगळे सोयरे जवळ येतात. प्रतिकूलतेमध्ये कोणी जवळ येत नाही महाराज. सर्व व्यवस्थित अनुकूल आहे, संसार व्यवस्थित चालू आहे, धनधान्य आहे, आपला व्यापार व्यवस्थित चालतो, हे सर्व बघून त्या ठिकाणी नातेवाईक आप्त स्वकीय जवळ यायला लागले. सावजी महाराज, तुकोबाराय, कान्होबा महाराज सर्व वयाने वाढत चालले महाराज. घरात मुळातच संस्कार भक्तिपंथाचे आहे ना हो, पांडुरंग परमात्म्याचे भक्त आहे, घरामध्ये वारी आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये बोल्होबा महाराजांना आनंद वाटायला लागला. तिन्ही मुलं बरोबरीचे झालेत. बोल्होबा महाराजांना आता वार्धक्य आलं, म्हातारपण आलं, आणि आता मात्र कधीतरी महाराज मुलांच्या स्वाधीन करावं की नाही. बोल्होबा महाराजांनी ठरवलं, आता हा व्यापार व्यवसाय मी माझ्या मुलांच्या हाती देतो आणि आता मी संसारातून थोडा वेगळा निघतो. का मरेपर्यंत संसारच करायचा, व्यवसायच करायचा, नोकरीच करायची, कधीतरी मुलांच्या हाती चाबी देणार की नाहीत? बोल्होबा महाराजांनी सावजीला बोलावलं. सावजी, अरे आता मी म्हातारा झालो, आता इथून पुढे हा व्यापार उदीम हे आपला धंदा तुम्ही सांभाळा. सावजी महाराज विरक्त होते महाराज, महेशांचे अवतार होते. सावजी महाराज विरक्त असल्यामुळे सावजी महाराजांनी सांगितलं, मला जमणार नाही. मग अरे कोण करणार? म्हणे तुकोबा करेल ना, तुका करील, तुका हुशार आहे, तुका दक्ष आहे. मग बोल्होबांना वाटलं ठीक आहे. त्याच वेळेला सगळे सोयऱ्यांनी यांचं बरं चाललेलं बघून अनेक सोयरी यायला लागल्या. तुकोबारायांचं लग्न करा, सावजी महाराजांचं लग्न करा, कान्होबा महाराजांचं लग्न करा, मागणी यायला लागली. तिघांचेही लग्न झाले. बोल्होबा महाराजांनी तीनही मुलांची लग्न केली. चांगल्या सुनबाई घरात आल्या. आणि मग आता आता मात्र मी हे व्यापार वगैरे सर्व तुम्ही करा म्हणून सांगायला लागले. सावजी महाराज तयार नाही. तुकोबांना आवाज दिला, तुका अरे आता हे तुम्ही सांभाळा. तुकोबाराय म्हणतात, बाबा तुमची आज्ञा असेल तर काही हरकत नाही. वडिलांची आज्ञा तुकोबारायांनी शिरसावंद्य मानली आणि सर्व संसाराचा गाडा, व्यापाराचा, धंद्याचा गाडा आपल्या डोक्यावरती घेतला महाराज. बोल्होबा महाराजांनी कनकाई मातेनी नंतर काही दिवसातच आपला देह ठेवला आणि तेही वैकुंठाला गेले. इकडे तुकोबारायांचा व्यवहार, तुकोबारायांचा व्यवसाय नीट चालला होता, व्यवस्थित चालला होता, धंदा व्यवस्थित चालू आहे, व्यापार व्यवस्थित चालू आहे, सर्व व्यवस्थित चालू आहे. आणि तुकोबारायांची तुकोबारायांची जी पहिली पत्नी होती महाराज रुक्मिणी माता, तिला धापेची बिमारी होती, दमा होता. म्हणून तिच्या सांगण्यावरूनच तिने सांगितलं, मी अशी आजारी आहे, दुसरं लग्न करा. तुकोबारायांचं दुसरं लग्न करण्यात आलं. पुण्याच्या गुळवे कुटुंबातली आमची जिजाऊ जिजाबाईशी तुकोबारायांचा दुसरा विवाह झाला. जिजाबाई आणि रुक्मिणीबाई या दोघीही आनंदाने सवती सवती असून सुद्धा चांगल्या राहायला लागल्या. तुकोबांचा संसार नीट चालला. पुढे जाऊन आई वडील वारल्यानंतर सावजी महाराजांची पत्नी सुद्धा वारली महाराज. आणि सावजी महाराज मुळातच विरक्त होते, त्यांनी त्यांना आणखी वैराग्य निर्माण झालं. सावजी महाराजांच्या मागे एक पत्नी होती, ती वारली म्हटल्याबरोबर सावजी महाराज सुद्धा त्या ठिकाणाहून निघून गेले, तीर्थाटनाला गेले, गाव सोडून गेले. तुकोबाराय आणखी उदास झाले. आई वडील वारले, मोठा भाऊ वारला, मोठ्या भावाची पत्नी वारली, मोठा भाऊ वारला नाही, मोठ्या भावाची पत्नी वारली. ते बघून मोठा भाऊ निघून गेला तर पुन्हा वापस यायलाच तयार नाही. अशा स्थितीमध्ये तुकोबारायांना थोडं थोडं उदास उदासीनत्व यायला लागलं महाराज. संसाराच्या बाबतीतली उदासीनत्व आली. भक्त ऐसे जाना जे देई उदास, उदासीनत्व यायला लागलं. संसारामध्ये मन रमत नव्हतं महाराज. सर्व अनुकूल होतं, हळूहळू प्रतिकूल व्हायला लागलं. हळूहळू त्या ठिकाणी व्यापार धंदा चालत नव्हता, तोटा यायला लागला. वडिलांनी कमावलेली संपत्ती हळूहळू कमी व्हायला लागली, दुकान बसायला लागला, व्यवहार त्या ठिकाणी व्यापार त्या ठिकाणी व्यापारामध्ये लॉस यायला लागला, तोटा यायला लागला महाराज. आणि मग तुकोबारायांचं मन, प्रपंचातलं मन थोडं थोडं बाजूला जायला लागलं, विटायला लागलं. विटायला हे चित्त प्रपंचापासून वमन ते मनी. अरे महाराज, चित्त प्रपंचापासून विटायला लागलं. प्रपंचामध्ये दुःखच दुःख महाराज. आपल्याला माहिती आहे, संसार दुःख मूळ चौकडे इंगळ, विश्रांती नाही कोठे रात्रंदिवस तळमळ. अशा दुःखद फलकट असलेल्या संसारामध्ये तुकोबारायांचं मन त्या ठिकाणी लागत नव्हतं. परंतु संसार सोडून कसं जायचं? मुलं बाळ आहेत, दोन महाराज, दोन पत्नी आहेत. जिजामाता म्हणते, जिजाऊ म्हणतात, अहो तुकोबा काही कराल की नाही धंदा वगैरे, काय प्रत्येक ठिकाणी असा तोटा यायला लागला. तुकोबारायांचं हळूहळू हळूहळू सर्व महाराज धंदा बसायला लागला, कर्ज काढायला लागले. कर्ज काढलं, कर्ज फेडायची ताकद राहिली नाही. मग तुकोबाराय रस्त्यात बसायला लागले, रस्त्यात बसून धंदा करायला लागले. बैलांवरती गोण्या टाकून बाजारात बाजारात जायला लागले महाराज. एकदा असंच बैलावरती गोणी टाकून <coughs> माल विकायला गेले. चार बैल घेऊन गेले महाराज, तीन रस्त्यात मेले. अहो देव परीक्षा पाहतो, भक्तांची देव परीक्षा पाहत असतो. एकच बैल राहिला, एकच गोणी राहिली. गोणी घेऊन येतात, सर्व आजूबाजूंचे मित्रमंडळ निघून गेले, कोणीच नाही. रात्रीची वेळ झाली, इंद्रायणीच्या पलीकडे तुकोबांची बैलावरची गोणी खाली पडली. अहो त्या आताच्या गोण्या आहेत का वीस किलोच्या, दहा किलोच्या, पंधरा किलोच्या? अहो आम्ही आमच्या लहानपणी बघितल्या, शंभर किलोच्या गोळ्या गोण्या राहायच्या नाही. शंभर दीडशे किलोची ज्वारीची पोतं राहायची, ठासून भरलेलं साखरेचं पोतं, आणि एकटा उचलायचा. <laughs> गोणी पडली, कोण उचलणार, कोण उचलणार गोणी, कोणीच नाही मागे पुढे पाहतो. तुको म्हणतात अरे काय करू आता? अहो भक्तांची चिंता देवाला आहे ना. न सांगता करी सर्व काम याने. आणि भगवान पांडुरंग परमात्मा उभा झाला आणि तुकोबारायांची, तुकोबाराय काय करताय रे, काय एवढ्या रात्री कुठे चाललाय? म्हणे मी तुकाराम. पण कुठला, कुठे चालला? देहूला चाललोय. मग जा की. नाही, हे गोणी पडली, उचलता येत नाही. भगवंतांनी हात लावला, बैलाच्या पाठीवरती गोणी ठेवली महाराज. तुकोबाराय बाहेर आले. हे छोटे छोटे चमत्कार भरपूर आहेत महाराज. तुकोबाराय गावात आले, काही नाही, काही कमावलं नाही, तीन बैल गेले, लोकांचं कर्ज झालं, कसं फेडायचं, काय फेडायचं, मात्र धंदा तर सोडता येत नाही, संसार एकदम सोडून चालेल कसा, घरदार सांभाळायचं कसं. तुकोबा पुन्हा आणखी संसारामध्ये काहीतरी करावं, काहीतरी करावं. कर्ज काढलं, तीन गोण्या मिरच्या विकत घेतल्या आणि आता मात्र तीन गोण्या मिरच्या घेऊन बाजारात विकायला जायचं, कोकणाला जायचं, मावळ प्रांतातून जायचं, पनवेलकडे जायचं ठरलं. तुकोबारायांनी तीन गोण्या आपल्या टाकल्या महाराज बैलावरती आणि निघालेत. तुकोबाराय पनवेलकडे गेले, पनवेलकडे गेले आणि एका शिवालयाच्या जवळ तिथे थांबलेत, बाहेर उतरले, तीन गोण्या मिरच्या खाली ठेवल्या आणि मिरची विकायची म्हणून आवाज दिला, कोणीतरी घ्या मिरच्या, घ्या मिरच्या आणल्या आहेत, देहूवरून मिरच्या आणल्या आहेत. कोणीतरी एक बाई आली, गावातली बाई आली आणि विचारतो कशा दिल्या मिरच्या? तुकोबारायांनी काय असेल तो भाव सांगितला, एक शेर दोन शेर काय असेल ते मिरच्या दिल्या. बाई म्हणते अहो आणखी चार मिरच्या जास्त द्या की. तुकोबाराय म्हणतात घ्या ना बाई, माते काय पाहिजे ते, नाही तुम्ही तुमच्या हाताने घ्या. बाईने चारच्या ऐवजी आठ घेतल्या. तुकोबाराय म्हणत नाही, बाईने आठच्या ऐवजी सोळा घेतल्या असतील, मुठभर घेतल्या. तुकोबाराय म्हणायला तयार नाही. बाई निघून गेली. गावात सांगितलं कोणीतरी एक तुका शेठ आला आहे आणि तो मिरच्या विकतो आहे आणि त्याचा हात खूप चांगला आहे हो, एक शेर मागितलं तर दोन शेर देतो. गाव उलटलं महाराज, मिरची घ्यायला उलटलं, कोणी एक शेर घेतो, कोणी दोन शेर घेतो, कोणी एक मन घेतो, अर्धा मन घेतो आणि मग द्यायला उशीर लागला. तुकोबारांच्या भोळेपणाचा लोक फायदा घ्यायला लागले. अहो कशाला मोजता, तुम्हाला माहिती आहे, द्या की आम्हाला तुमच्या हाताने. आणि मग एक किलोच्या ऐवजी दोन किलो मिळायला लागल्या, चार किलो मिळायला लागल्या आणि दोन गोण्या त्या ठिकाणी मिरच्या संपल्या. कोणी पैसे देतच नव्हतं. प्रत्येक पहिल्या बाईने पैसे दिले, फुकटच चाललं महाराज. पण महाराजांचं लक्षच नव्हतं ना हो. जो आला त्याला द्यायचे. आणि महाराजांचं भजन चालू, विठ्ठल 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 भजन चालू होतं. तिकडे शेवटची गोणी राहिली. गावातला एक खळ म्हणजे बदमाश व्यक्ती आला आणि म्हणतो अरे माझ्या घरी लग्न आहे, कार्यक्रम आहे, मी पैसे घेऊन आलो नाही, पण मला एवढ्या गोणीभर मिरच्या पाहिजे, नंतर तुला पैसे देईल. तुकाराम म्हणाला अहो माझा विश्वास आहे तुमच्यावर, तुम्ही काय माझे पैसे बुडवणार आहात काय, घेऊन जा. तुकोबारायांनी तीही गोणी दिली, मिरच्या घेऊन गेल्या. तुकोबारायांनी तो पैसा काहीच आला नाही, मिरच्या तर गेल्या, पैसा काहीच नाही. पहिला आलेला तेवढाच पैसा, काय आला असेल आठाने चाराने काय आले असतील पहिल्या, एक पाव दोन पावाचे पैसे आले. तुकोबांनी त्याचे तांदूळ घेतले महाराज. शिवालयाजवळ आपला पितळचा गंज काढला, चार तीन दगडाची चूल मांडली, भात शिजवला आणि आता जेवण करावं लागेल. देवाला काळजी पडली महाराज. तुकोबारायांच्या मिरच्या गेल्या, पैसा एकही आला नाही. देहूला जाणार, जिजाबाई येणार आणि विचारणार काय झालं पैशाचं, काय उत्तर द्यायचं. हो तुकोबाला काही फिकीर नाही, पण मला फिकीर आहे ना. माझा क्लास घेईन ना जिजामाता, म्हणेन तुझ्या भक्तीमध्ये तो रंगला आणि तू त्याला फसवलं का. म्हणून देवाला काळजी पडली. देव विठोबा चाकरचं रूप घेतलं आणि देव गावात गेले आणि विचारतात, अहो मिरच्या नेल्या होत्या ना तुम्ही, उधारी पैसे द्या. तो म्हणतात आम्ही नाही पैसे, किती दिले आम्हाला काय माहित, किती पैसे द्यायचे. अहो तुम्ही आता देव हो महाराज, तो जगाचा हिशोब ठेवतो, त्याला मिरचीचा हिशोब ठेवणं चुकीचं कठीण आहे का. त्यांनी सांगितलं बाई तुम्ही दोन किलो नेल्या होत्या, एवढे पैसे झाले. म्हणे कशावरून दोन किलो, मोजून देतो बघा, मोजून दोन किलो दोन किलो. बाईने पैसे दिले, समोरच्या घरी गेले, सर्वांचे पैसे जमा केले महाराज. आणि सांगितलं अहो कोण तुम्ही? मी विठोबा नाव आहे माझं. कुठले तुम्ही? मी पंढरपूरचा आहे. मग देहूला तुकाराम शेठ आहेत ना, त्यांच्या इथं काम करतो मी, त्यांचा नोकर आहे, त्यांनीच मला पाठवलं. म्हणे पैसे मिरच्या घेऊन गेले, पैसे जमा कर. तुकोबांनी काही सांगितलं नव्हतं महाराज, पण या पंढरीच्या पांडुरंगाने प्रत्येकाच्या दारोदारी गेले महाराज, प्रत्येकाच्या दारोदारी जाऊन त्या ठिकाणी पैसे घेतले, मिरचीचे पैसे घेतले. पण शेवटचा जो खळ होता, शेवटचा जो बदमाश होता, शेवटचा जो नालायक होता, ज्याने एक गोणी मिरची नेली, तो खळ होता, त्याच्या घरी देव गेला आणि म्हणतो अरे एक गोणीचे पैसे द्या की. म्हणते पैसे नाही, माझ्याजवळ पैसे नाही. कशाचे पैसे रे, तू कोण मागणार? म्हणे मी तुकारामाचा सेवक आहे, तुका शेठचा मी सेवक आहे, त्याचा चाकर आहे, विठोजी माझं नाव आहे. आणि मग असं झाल्यानंतर त्यांनी सांगितलं मी पैसे देणार नाही. विठोबाचं नाव, विठोबाचं रूप घेतलेला भगवान पांडुरंग परमात्मा म्हणायला लागला पैसे दिल्याशिवाय मी जाणार नाही. सर्व गाव जमा झालं महाराज, गाव जमा झालं. गाव म्हणतो की हा पैसे देणार नाही, आता नोकर काय करणार. शेवटी आणि सांगितलं तू पैसे देतो की नाही? म्हणे नाही देत. आमच्या देवानी काय केलं महाराज, शेला काढला, झाडाला टांगला आणि आपल्या गळ्याला फास आवळायला सुरुवात. तू जर पैसे दिले नाही तर मी तुझ्या घरासमोर फाशी घेईल. महाराज काय करावं, देव म्हणतो मी आत्महत्या करील पैसे दिले नाही तर. कोण? पांडुरंग परमात्मा महाराज. आणि त्या खळाला सांगतो अरे तू पैसे जर दिले नाही तर माझ्याजवळ पैसेच नाही, देऊ कुठून. मग गावकरी म्हणतात अरे बाबा यांनी जर फाशी घेतली ना तर आपल्या गावाचं नाव बदनाम होईल. मग सर्वांनी पैसे जमा केले आणि त्याचेही पैसे दिले. आणि देवाने सर्व पैसे जमा केले महाराज विठोबानी आणि मग सांगितलं की आता हे पैसे तुकोबांकडे नेऊन देऊ. देवानी चौधऱ्याचं रूप घेतलं, गावचा चौधरीचं रूप घेतलं आणि तुकोबाराजवळ गेले आणि सांगितलं, तुकोबाराय नमस्कार नमस्कार, कोण तुम्ही? मी या गावचा चौधरी. कसं काय येणं केलं? तुमच्या मिरच्या आमच्या गावचे लोक घेऊन गेलेत ना, बरेच लोकांनी पैसे दिले नव्हते आणि त्यांनी माझ्याजवळ पैसे दिले, हे घ्या तुमचे पैसे. अहो पण एवढे पैसे? हो एवढे पैसे, कारण मग कशाला आणले? अहो तुमची आम्ही माल खरेदी केला, मिरची घेतली, पैसे द्यायला नको का? मी गावचा चौधरी आहे. विठोबा म्हणतो मी गावचा चौधरी आहे, तुमचे पैसे आणायसाठी मी आलो. तुकोबांना पैसे स्वाधीन केले. तुकोबाराय म्हणतात अरे वा छान छान छान, बरं भात तयार आहे, किती पैसे आले? इथे तूप मिळते का? मग एक पाव तूप देवाने आणलं महाराज, विठोबाने एक पाव तूप आणलं. आणि मग विठोबा म्हणतो तुकोबा स्वयंपाक तयार आहे नाही का? तुकोबा म्हणतात जेवण करून जा चौधरी महाराज. आपण देवाला तर तेच पाहिजे हो. देवाला पंचपक्वान्न नको महाराज, देवाला पंच श्रीमंताचं पंचपक्वान्नाचं, अभक्ताचं पंचपक्वान्नाचं, दुर्योधनाचं, दुर्योधनाकडे देव गेले, जेवलेत का? कुठे जेवले? विदुराच्या घरी जेवले. आपल्याला माहिती आहे ना, विदुरा घरच्या भक्षुणी कन्या, नाही का? विदुरा घरच्या भक्षुणी कन्या, देव विदुराच्या घरचे कन्या खातो, सुदामाचे पोहे खातो, शबरीचे बोरं खातो, त्याला काय कमी आहे काय खायला? पण नाही नाही नाही. तसं तुकोबांनी केलेला भात देव म्हणतो आज काय महाराज, काय पंचपक्वान्नाचं जेवण आहे, तुकोबांच्या पंक्तीत बसायला मिळेल. तुकोबा हा ठीक आहे ठीक आहे मीही जेवतो. एक पात्र मांडलास महाराज टाकलं चौधरीसाठी म्हणजे भगवान पांडुरंगासाठी, एक पात्र आपल्यासाठी. आणि ज्या शिवालयामध्ये बसले होते त्या शिवाला वाटलं अरे विष्णू भगवंता पांडुरंगा तिकडून आला आणि जेवायला बसला, माझ्या अंगणात तुकोबाराय बसले आणि मला जेवायला नाही. <laughs> आणि मग भगवान शिवानी विष्णूंनी सांगितलं, शिवराय शिवा महादेवा, अहो तुम्हाला काय अशक्य आहे, तुम्ही या की जेवायला. <laughs> आणि मग अतिथीचं रूप घेऊन भगवान शंकर सुद्धा आले. आणि मग तुकोबाराय म्हणतात महाराज आपणही जेवायला बसा. मध्ये तुकोबाराय आहे, या साईडला भगवान विष्णू आहे म्हणजे पांडुरंग आहे, या साईडला ज्या शिवालयामध्ये तुकोबाराय थांबले ते शिव भगवान आहे आणि मध्ये तुकोबाराय महाराज. काय भाग्य साहो, कुणाच्या नशिबात असं भाग्य आहे महाराज, मला सांगा ना. कुठले असे संत आहेत की ज्यांच्या दोन्ही बाजूला भगवान शिव आणि एका बाजूला भगवान शिव, एका बाजूला भगवान विष्णू आणि मध्ये जेवण. तिघांनी जेवण केलं महाराज, तिघांनी जेवण केलं. मी का सांगतोय, तुकोबांचा अधिकार तुम्हाला मी सांगतोय, एवढे अधिकार संपन्न तुकोबा महाराज. आणि तुकोबारायांचे ते पैसे, मिरचीचे पैसे घेतले, जेवण झालं, भगवान निघून गेले. तुकोबाराय सुद्धा आपल्या गावाकडे निघाले.
पुढे आणखी काही कथा आहे, आपण ती बघणार आहोत. हा तुकोबांच्या जीवनाचा पूर्वार्ध आहे महाराज. संसारामध्ये असताना, संसारामध्ये संसारिक कार्य करत असतानाही भगवंताचं भजन काही करत होते, पण नंतरचा उत्तरार्ध याहीपेक्षा गोड आहे. आपल्याला चरित्राचा विचार आपण नक्की पुढच्याही करणार आहोत. आजच्या भागामध्ये तुकोबारायांच्या प्र अनुकूल संसार आणि तुकोबारायांचा सं प्रतिकूल संसारामध्ये सुद्धा भगवंताचं चालू असलेलं नामस्मरण, भगवंताचं वेळोवेळी धावून येणं आणि आहे त्या परिस्थितीमध्ये भगवंताचं नामस्मरण करणं हे चालू होतं. इथून पुढच्या भागामध्ये सुद्धा आपण तुकोबांच्या चरित्राचा विचार करणार आहोत. आज आपण इथेच थांबू. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये तुकोबा महाराजांच्या चरित्राचं पुढचं कथन करण्यासाठी श्री तुकोबाराय चरित्र भाग तीन मध्ये. तोपर्यंत आपणा सर्वांना रामकृष्णहरी, सर्वांच्या चरणी नमन, तुकोबारायांच्या चरणी नमन. एकदा तुकोबारायांचं भजन करू. तुकाराम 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 आ तुकाराम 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 तुकाराम. पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम दत्तात्रय जनार्दन श्री कनाथ माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म श्री संत एकनाथ महाराज की जय.